तर हा आहे मोंग्यासाठी लागणारा भांबुर्डीचा पाला आणि तो आता बऱ्यापैकी सुकला आहे. आणि इकडं आता अजय, पप्पीन आणि अंकू हा सुकला आहे, पण ह्याला आता आम्ही नेणार आहोत पॅकिंगसाठी, मडका पॅकिंगसाठी. बघा इकडं अजय पण चिकन घेतलाय धुवायला, मोंग्याची तयारी चालू आहे. बघा इकडं आहे, इकडे चिकन धुवायला कोण कोण आहेत बघा. पप्पीन आहे, पप्पीन, पिक्या आणि गोलू आहे.
हे मी 50 देतो माझ्याकडे द्यायला आधी.
चिकन धुवायला घेतलाय. इकडं मस्तपैकी बादलीमध्ये चिकन ठेवलंय आणि इकडं धुवून घेतले नाही. अरे आणि माझ्या पाया ओढ, अरे पाया बिया ओढवायला तयार झालेत कारण झालं उशीर. आणि इकडं बघा ह्या बादलीमध्ये हे किती किलो चिकन आहे?
4 किलो.
4 किलो चिकन आणि शेंगा
शेंगा पण, शेंगा 5 किलो आहेत.
5 किलो शेंगा आहेत. मोंग्याच्या वाटीचा बेत चालू आहे इथे. हे बघा
अंडी 30-35 अंडी आहेत.
हे बघ भाई.
35 अंडी. आणि आमची गँग आलेली आहे आज इकडे.
मटकी आणा, मटकी आणा.
इकडे सुजय आहे, प्रत्येक आणि अजय आलाय. तयारी चालू आहे जोरात. हे बघा. आणि इकडं आमचे अध्यक्ष आलेले आहेत पोरांचे. आणि तयारी कुठवर आली आहे?
तयारी तर आले, शेवटपर्यंत झाली तयारी आता.
हा.
म्हणजे पोरं गेली होती दुपारी 2 वाजता गेली होती, आली संध्याकाळी 7 वाजता. ते बाजारात गेले होते ना, ते सासरवडे जाऊन राहिले तिकडे, परत आलेच नाही.
आवत लांब तू बोल तिकडे याच्यात तिकडे बघ, तिकडे बघ. हा.
मॅरिनेशनला तयारी झाली आहे चालू मॅरिनेशनची. हे बघा इकडे दही घेतलाय आणि हा दही किती किती दही आहे रे? 1 किलो दही टाकलाय चिकन मध्ये. आणि हे बघा आता मस्तपैकी पिके आणि बब्बीन बसलेत मॅरिनेशनसाठी. इकडे मामा आहे, इकडे रोशन आलाय, इकडे संदीप मामा पण बसलेत आणि इकडे सुधीर मामा आहे आणि इकडे काका आलेत.
हे बटाट्याला चिरा मारून घे तोपर्यंत. ए, ते बटाट्याला चिरा मारून घे.
हे बघा.
हा, बटाटे धुवून घे त्या बादलीत टाक.
आणि मॅरिनेशनचं साहित्य कुठं आहे? आणि ही जी पिशवी आहे ती मॅरिनेशनसाठी आणलेली आहे. बटाटी पण आहेत, दाखवतो काय काय. हे बघा इकडे 240 रुपयाचं सामान मसाले आणलेत
तू राजू का दिलाय ते सगळे मसाले.
4 किलो घेतलं तरी कलेजी नाही यार.
सगळे. आणि हे बघा बटाटे पण आणलेले आहेत. काय रे,
ए असं काय?
ए उचल कमी कोणा बघ.
त्याने कलेजीच्या बदली 2 पीस टाक.
अरे कलेजी नाही मेन म्हणजे.
आणि हा माणूस भडकला इथं कारण
अरे अरे 4 किलो 4
कलेजी चोरली रे भाजून खाल्ली 2 मिनिटं थांब, तुला कॉल करतो. 2 मिनिटं कॉल करतो.
कलेजीच्या बदली 2 पीस टाकला ना त्या मोठं.
अरे 4 किलो घेतली कोंबडी आणि कलेजीच नाही मेन म्हणजे. अरे असं कसं
कलेजी गायब झालेली आहे. आणि दर वर्षाप्रमाणे यंदा पण कलेजी गायब झालेली आहे.
अरे चार कलेजी भेटा पाहिजे होती.
इथे घेतलाय पिक्याने चिकन मसाला आणि किती दाखव पिक्या. आणि खातू ब्रँडचा चिकन मसाला आहे आणि एक नंबर आहे. बघा इकडे पप्पींची मिक्सिंगची तयारी झाली चालू.
हे हा या
आणि इकडे काय करतोय बघा,
चालू निघा.
मिरची
इथे नका, जरा पुढेच बसतो.
अरे
मग तिकडनं एक एक फोडायला चालू.
कारण आम्हाला झाला उशीर.
काय टाकायचं आहे?
टाक तो मसाला टाकतो, अजून टाक मसाला.
दरवर्षी नेहमी उशीर होतो. इकडे बघा साहित्य वाजले किती ते दाखवतो.
हा टाकू का?
हे बघा दुकानात आलो आम्ही आणि इकडे वाजलेत 7:45 आणि इकडे यांची मॅरिनेशनची तयारी जोरात चालली.
बस बस झालं नाही तर झोप मिरच्या लागायला.
वा, अंड्याला पण लावायचं ना.
हा मसाला फोड.
तिखट मसाला जास्त होणार आहे. आणि रोशनला कॉन्ट्रॅक्ट काय दिलाय? रोशन काय आहे?
तिकडं बघा, तिकडं टाक.
बटाटी.
आणि रोशनला दिलाय काय दिलं कापायला? बटाटी. तर बटाटी
बटाटे कापायला
हे पण टाक, हे पण टाक.
कशी कापायची?
फक्त कट करायचे ना, बाकी काय नाही.
फक्त थांब, फक्त चार भाग कर, मध्ये चार पूर्ण कट नको करू.
असं नको आबा, हे तसं नाही, तसं नाही.
कट मारायचं फक्त ना. मग
बरोबर का त्याला
उभा, अरे चीर अशी आडवी
एक कापे.
त्याला बटाटा चिरून दाखव
दाखव. आणि इकडे मामा
असं पाहिजे तुला.
हा बस,
दाखवतोय बटाटे कापून.
आणि परत अजून एक, अजून एक बार. हा बस.
हा बस, एवढंच बस.
परत आणि त्याच्यात चीर.
एवढं पूर्ण नको ना तुकडे व्हायला, पूर्ण
हा
मामाने बटाटे कापून दाखवले, चार
तुकडे नको ना व्हायला.
पूर्ण तुकडा सगळा टाक,
बटाटे.
काहीतरी कशी एका बाजूला घे ना,
सगळा टाक.
आणि मंडळी आलेली आहे इकडे.
काय
इकडे प्रतीक,
काहीतरी घे ना
हे मडकं
सुजय आणि आपला भाऊ अक्षय
ठेवायला.
फुटलं रे कुठं?
मडकी घेऊन आले.
ती पिशवी घे.
या दोघांनी दोन
हा जा जरा शेण घेऊन आमच्या इथनं
समीर, थोडीशी
मटकी घेऊन आले.
शेण लावा,
ठेवा हळद. त्या बटाट्यांना लावायची आहे.
हे बघा दोन मटकी आली. ही मागच्या वेळेस आम्ही वापरली होती, एक मटका थोडासा फुटलाय,
शेण लावा शेण. एवढी हलत
आहे काय शेण?
हो असेल बघ, वाला शेण घेऊन ये आणि शेण तापा.
माहिती नाही आता काय होतं.
टाक टाक अजून.
आणि इथे आता याच्यामध्ये टाकले हळद.
तो किती होते? टाक आहे थोडी, टाक अजून.
आज थोडस डिटेलिंग नाही होणार कारण मोंग्याचे व्हिडिओ सगळीकडे
हे लगेच टाकतो तो.
थांब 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 थांब, गाठ नको
भरपूर आहेत. आम्ही फक्त कशी आजची पार्टी होते ती बघा फक्त आजच्या व्हिडिओमध्ये. हे बघा
तो तो मसाला आणि बटाटे भरायला देतो समीरकडे.
बटाटे कापणार एकदम परफेक्ट बसलाय <laughs> बघतोय.
आलं लसूण पेस्ट टाक, टाक अजून तो टाक. सगळा नको टाकू, दोन तीन बटाटे ते लागतात घासायला.
आणि इकडे या दोघांनी इकडे घेतले आलं लसूण पेस्ट घेतले.
तो मिक्स कर समीर आणि बटाट्यांच्या आतमध्ये सुरीन भरत आहे.
हे बघा
नाही ह्याच्यात आपण टाकू ना हे.
आलं लसूण पेस्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आपल्याकडे मोंगा पार्टी आणि आपले सगळे मित्रमंडळी गावात जमा झालेले आहेत. आणि आज इकडे बघा आम्ही चिकन घेतला मॅरिनेट करून, इकडे आहेत शेंगा आणि आज आमच्याकडे आहे मोंगा पार्टी. तुम्हाला आजचा व्हिडिओ मध्ये बघायला मिळणार आहे मोंग्याची पार्टी. आणि इथे बटाटे जी कापलेत ना मध्ये चार भाग केले. रोशन दाखव कसं कापलं.
अरे बाकी आता
हे बघा याच्यात चार भाग केले रोशनने आणि या
जरा, अरे मीठ नाही टाकला.
अरे बा मीठ
मीठ टाका, मीठ टाकल्याशिवाय ते
बटाट्याचे चार भाग केले. ते हे मस्तपैकी त्याला पण मॅरिनेट करतायत जेणेकरून त्याला आणखीन टेस्ट येईल.
दे सुरी दे.
आणि महत्वाची वस्तू म्हणजे मीठ राहिलाय बाटी. हा माणूस राहिलाय, सांगणारा माणूस काय सांगायला तयार नाही. मीठ कसं काय राहिला?
अरे बा, काय ते सर्व धांदल झालं ना.
थांब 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 थांब.
धांदल झाली याची धांदल. आणि शेवटी मीठ राहिला होता तो मीठ पण ऍड करून घेतलाय.
हे एकदा दोनदा टाक.
थांब, एकदाच टाक, एकदाच टाक, टाक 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 टाक.
मॅरिनेशन वाले आहेत ना जाम घाई करतायत दोघं पण.
थोडासा टाक अजून एवढंसा.
फक्त खारट नका करू,
खारट होणार आहे
बस झालं, बस झालं, बस झालं.
नाही तर हाय तयारी.
माझा हात पूर्ण खाली.
ठीक आहे बाबा, असा उचल खराब चिकन मसाला.
मस्तपैकी कालवून घेतात. आणि इकडे बटाट्यामध्ये बघा मस्तपैकी म्हणजे चार काप केलेत, मध्ये पूर्ण कट नाही केले आणि त्याच्यात मसाले भरून त्याला पण मॅरिनेट करून घेतले जेणेकरून बटाटे पण मस्त एकदम टेस्टी येईल आणि त्याला चिकनचं एक फ्लेवर येईल. आणि इकडची गँग बसली आहे ना, हे बघा इकडे पण जरा काम चालू आहे. आणि इकडे अक्षय आणि गोलू आहे. सीन काय झाला, मटके आहेत आमचे जरा फुटलेत, फुटलेत म्हणजे क्रॅक गेलेत आणि त्यांनी जुगाड केला इकडे शेण आणून त्याला पॅक करतात म्हणजे थोडंसं एअरलॉक होण्यासाठी. आणि इकडे रोहन आणि अक्षय आणि गोलू आहे, तर सगळेजण कामाला लागलेत.
उभा पुढे उभा.
इकडे मॅरिनेशनची तयारी झाली, म्हणजे चिकन वगैरे मिक्स मॅरिनेशन करून झालेलं आहे. आणि आमची गँग सगळी बसली आहे इकडं.
अरे तुकडे करा पाहिजे होते.
आणि इकडे ठेवल्यात त्या शेंगा आहेत. या शेंगा इकडं पावट्याच्या या पिशवीमध्ये आहेत. हे बघा. इकडे शेंगा आहेत.
ए मी हे घेऊन जातो 200 रुपयाचं चालतील, बस झालं.
काय
हे दोन घेऊन चार घेऊन जातो, बस झालं,
बस झालं आपल्याला ते आम्हाला
पिक्या पिक्या चाललाय घेऊन,
बस झालं, मला नको आता काय.
आम्हाला बदल चौघांना.
पीस आहेत तेच घेऊन चाललाय.
हे चार बस झालं, हे चार बस झालं मला. आणि बस झालं, नको अजून काय नको, फक्त चारच बस झालं.
त्याची इच्छा आहे ते लेग पीस जेवढे दिसतात ना तेवढे घेऊन जायचं.
आणि मी
तर फायनली आमचं मॅरिनेशन करून झालं आणि पिक्याने केलाय सुरुवात मोंगा लावायला, म्हणजे मटका भरायला. आणि इकडे बघा, इकडे आहेत अंडी. आणि पिके पहिलं काय टाकतोय?
पावटा पावटा शेंगा.
शेंगा आणल्यात, त्या स्टेप बाय स्टेप पिक्या भरून घेतोय.
अंडी नाही, कवटा
<laughs> काय आणले?
कवटा कवटा. आमच्या भाषेमध्ये कवटा बोलतात त्याला.
इथे इथे कवटा आणलेले.
आम्ही मुंबईला मोठं माहिती आहोत, आम्ही मुंबईला मोठं माहिती आहोत.
हे दे ना,
अंडी आता गेले ते आम्ही कवटा बोलतो त्याला.
ए हे दे वा.
आणि इकडे ओवा आहे, ओवा घे.
हो
तोच एकटा करेल भरेल, सगळा करेल, तोच एकटा करेल काय?
हो, आट्यावरती बसेल.
आणि आता दुसरा आचारी पण आमच्या इथं आलेले आहेत, ओवा घेऊन आलाय. ओवा कशाला स्टेप बाय स्टेप टाकतोय. ओव्याचा एक फ्रॅग्रन्स येतो.
ओवा म्हणजे पोट दुखतो ना तेव्हा खायचा असतो ओवा.
आणि हा ऐका इकडे काय बोलतोय?
पोट दुखलं ना तो ओवा खायचा असतो, पोट थांबतो.
हा अच्छा, तर ओवा कशाला आहे, थोडंसं एक फ्रॅग्रन्स येतं आणि शेंगा असतात ना त्यामुळं डायजेस्ट म्हणजे पचन क्रिया जास्त चांगली होते ओव्यामुळे. तर आम्ही ओवा घेतोय.
टॉर्च दाखवायला बस ना तिथे.
तर हे बघा इकडे आहे पिक्याने पहिल्या घेतल्यात शेंगा टाकून आणि त्याच्यानंतर इकडे आता चिकनचे पीस टाकून घेतोय.
तो मोबाईल बस ना खाली.
टाकू घेऊ नको.
आणि आपली आज गँग घड्याळात किती वाजलेत?
12:30.
पाठी घड्याळ आहे.
बटाटे पण
आणि इकडे याचा बघा, आणि इकडे आकाश आहे आणि रोशन पण आहे.
ये आहे पालखीला आलोय.
सगळेजण बसलेत आज, फुल धमाल चालू आहे आज. इकडे रोहन आहे आणि इकडे बसलाय मामा, सीताराम मामा आलेत पाठून आणि मामा पण इकडे बसलाय. तर आतमध्ये कोणतरी दुकानचे मेन ओनर बसलेत इकडे बघा.
जरासं
रुयाताई बसले आमच्या आतमध्ये. खाऊ मिळेल का?
जायचं पिक्या. अरे येतील ना ते.
रुया बसले इथे आतमध्ये. तर या पार्टीत आमच्याकडे आज एक रुया ऍड आहे लेडीज.
पिक्या गेला ना तिकडे खेळला गेला ना इकडे मोका खायला सुरुवात करायची.
हा <laughs> पिक्याला आज ऑर्डर आहे, दोन मुंबईवाले येणार आहेत मुंबईवरून आणि त्यांना आणायला पिक्या गाडी घेऊन जाणार आहे. तर पिक्याचे जीव गुटवायला इकडे इकडे मोंगा लावली
अरे आल्या आल्या
नाही
आल्या आल्या
की काय
आपल्याशिवाय लावणार
अक्षय रोशन यांना शोधून शोधून मारील तो.
खरं नाही. आणि इकडे पिक्याने स्टेप बाय स्टेप शेंगा टाकून घेतलेल्या आहेत.
अजय अक्षयला यांना शोधून शोधून मारील तो.
दुसरा थर लावायला घेतलाय पिक्याने. आणि इकडे बघा परत एकदा सेम टू सेम, म्हणजे पहिल्या ग्राउंडला शेंगा टाकल्यात, त्याच्यानंतर त्याच्यात चिकन टाकलंय आणि त्याच्यानंतर पुन्हा मग ओवा वगैरे, ओवा मीठ टाकून परत एकदा त्याने चिकन पीस थर लावून परत शेंगा टाकल्यात.
अंड्याचं लावतो एकतर असा ना मिक्स लावतो. मी कसं चिकन अंडी साईड मध्ये याच्यात घेतो आता
म्हणजे स्टेप बाय स्टेप रिपीट करायचं आहे आणि असा हा मडका भरायचा आहे. हा मडका किती किलोचा आहे?
5 किलोचा आहे.
5 किलोचा मडका आहे आणि आमचा आता 5 किलोच्या वरती इथे चिकन वगैरे रेडी आहे.
बटाट्याला होल मारलो की नाही तर मसाला गेला तर भारी वाटेल त्याच्यामध्ये.
सगळा गेला हा बघ.
मेन म्हणजे कालीच आणला तुम्ही.
हा बघ, दाबला की पारकर येतो.
अरे हा गुटवाला आहे, हा गुटवाला कालीच नाही याला भेटला.
4 किलो खालीच काढ असेल.
नाही, एवढा आला पाहिजे.
हा इथं फाड असा आणि आता कालीच काढून देतो बाहेर.
अरे कालीला गुटवालेला माणूस.
मला कोंबडीचेच खाली पाहिजे, मला कोंबडीचेच खालीच पाहिजे.
आला फोन माझा.
आजच्या पार्टीचे कोल्ड्रिंकचे स्पॉन्सर आलेले आहेत आमच्याकडे, स्पॉन्सर इकडे. आणि निशा आणि आरती आलेली आहे. हे बघा इकडे पिक्याने मटका घेतलाय भरायला पूर्ण, जवळजवळ अर्धा अर्धा झाला का पिक्या?
हो, अर्धा म्हणजे दुसरा तर
तळ झाकत आलाय. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा काय रे काय कोण
मला कुठं बोलले फटाफट लावा. मी काय करू, किती टाइम लावता?
पोरा म्हणजे कुठली?
ते पोरांच्या नावावरती हाच गुटवालेला दिसतोय मला, पोरा गुटवाले बोलतो.
हा साखर बंद आणली ते.
आणि आमच्या वाडीतल्या या बघा, या ज्या मागच्या व्हिडिओ मध्ये दोन बारक्या मुली दिसत होत्या त्या आल्यात खाऊ खायला आल्यात दुकानावरती. लहान पोरी आल्यात दुकानावरती खाऊ खायला, घरातून पैसे घेऊन आल्यात 5-5 रुपये. आणि इकडे खाऊ खायला आल्यात.
नावावर लिहून ठेवलं पैसे.
<laughs> आणि इकडे बघा मटका तर भरलेला आहे बऱ्यापैकी.
म्हणजे
पानावर टाकतोय त्याला काय काय
आणि आता फायनली मटका एक भरलेला आहे आमचा पूर्ण, म्हणजे पॅकिंग झालाय. बरंच चिकन अजून बाकी आहे बघा इथे.
तुझे शेण बी आणलाय का?
इकडे अंडी आहेत एवढी आणि इकडे शेंगा पण आहेत इथे.
नाही ना, आपले वरड्या बिरड्या घेऊन येऊ आपण.
आणि आता पिक्या भांबुर्डीचा पाला आहे ना तो त्याच्याने पॅक करून घेतोय, म्हणजे भांबुर्डीचा पाल्याचा थोडा फ्रेग्रन्स येईल त्याच्यामध्ये उतरतो मटक्यामध्ये.
त्याच्यात आहे ना अंडी कमी आहेत आणि चिकनच टाकायला लागतील.
सगळ्या चिकनला वगैरे शेंगाला भांबुर्डीचा पाल्यांचा फ्रेग्रन्स येतं.
बरं झालं, हे काठी दे अक्षय.
तर आता एक मडका तर आमचा पॅक झाला आहे, अजून बरंचसं साहित्य आहे, तर दुसरा मडका पण आम्ही पटकन भरून घेतो.
दोन मोठ्या जाड काट्या द्या.
तर तिकडे झालेत दोन्ही मडके भरून झालेत आणि इकडे आता तयारी चालू आहे ती आग लावायची, म्हणजे शेकोटी पेटवायची. तर इथे जागा साफ वगैरे करून घेतली. आणि इकडे बघा हा सगळा गवत आणलेला आहे, हा गवत आहे, इथे पेंडे आणलेत आणि याचीच आग करणार आणि मटक्याच्या वाटली इथे सगळी आग करणार. इकडे बघा प्रेम नाही आमचा, प्रेम समीर अक्कोय आणि गोट्या, गोट्या शेट काय रे,
हा व्हिडिओ मध्ये
नाही बुवा, काय नाही आता इकडे नाही काय.
आणि इकडे घेऊन आलेला आहे. तर इथे आता आम्ही मटके ठेवणार आणि मटक्यावरच्या बाजूला सगळे चारी बाजूने आग करणार, जेणेकरून शेकोटी तयार होईल. दोन्ही मडके आहेत ना एकदम बाजूबाजूला ठेवलेले आहेत आणि याच्या बाजूला आता सगळे गवत वगैरे टाकणार आहेत. आणि सगळी गँग आहे ना आमची तयार आहे इकडे.
इथे टाकू काय?
हे डोळे बघा कसे दिसतात आहे. आणि इकडे घेऊन आलाय शेण. हे शेण आहे ना, म्हणजे शेण पेटला की त्याचं शेकोटी चांगली होते, म्हणून पहिला शेण सगळं चारी बाजूला व्यवस्थित करून घेतात. हे बघा इकडे शेण आहे मस्तपैकी, म्हणजे शेण पेटला की जास्त निखारे होतात मस्त शेणाचे आणि त्याच्याने हीट जास्त तयार होते, त्यामुळे शेण आधी टाकले जातं. इकडं काहीतरी दुसरं मॅनेजमेंट चालू आहे, कमी पडलंय काहीतरी.
आणि इकडे सुजय आहे, लाईव्ह मॅच बघतोय. तर इकडे पण सगळं मॅनेज करतोय, ह्या लोकांनी सगळं मॅनेज केलं. इथं हे जे सगळं मटेरियल आहे ते.
ए, खांदा नको, खांदा नको, खांदा नको, खांदा नको.
आणि इकडे साहिल आहे टेन्शन मध्ये, काय भेटतंय की नाही काय माहिती, कधीपासून उभा आहे.
10:30 गाडी कुठं आहे बघ.
शेण टाकल्यानंतर याच्यावरती टाकून घेतात ते गवत, म्हणजे पेंडा, मस्तपैकी पेंडा आहे पसरवून घेतात.
भाऊ, तुम्ही थांबा, तुम्ही 2 मिनिटं थांबा, तुम्ही बघून घ्या.
आणि हे बघा, आणि इकडं पिक्याची चालू आहे तयारी. पहिली गुत घेत आहेत. गुत म्हणजे जे गवताचे तुकडे तुकडे झालेले असतात ना ते. आणि पेंडा जो असतो तो लांब लचक असतो, म्हणजे भात कापल्यानंतर जो पेंडा असतो तो उभा लावला जातो.
राधी बस आला.
कालीच नाही आणली
द्या.
आणि हा तिकडे अजून गुटवाला कालीच साठी, तो तिकडे भडकलाय,
पायाने कालीच नाही आणली.
काना एकच टाकाय ना रे बसडा.
कालीच पाहिजे मला. आणि इकडे गाली गलौज करणारा माणूस या इकडे आहे.
हा, चल, बरं झाला, बरं झाला.
आणि मी कट नाही करणार, काही एडिटिंग नाही करत मी व्हिडिओ मध्ये.
चालेल, टाक बिंदास तू.
आणि इकडे बघा,
अच्छा.
इकडे चालू आहे. आणि काय रे अंकू, काय ए अंकू काय?
आग लाव्या कोण आहे?
अरे खलाटी दुगावला कडवा रे हो.
आणि
कोण आलं नाही ते आहेच रे भडवा रे.
आणि शिमग्याची बोंब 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 दिली आहे पिक्याने. आणि इथं माचीस पेटवण्यावरनं झाली आहे भांडणं म्हणजे.
मोठा कोण आहे?
आणि इकडे बघा सुधीर मामाच्या हस्ते खास उपस्थिती आहे दादर वरून आग लावायसाठी.
माचीस पेटवायसाठी आग लावायचा आहे तो.
आणि इकडे सुधीर मामाने आग लावलेली आहे.
आग लावली. अरे खलाटी दुगावला कडवा रे.
आणि पिक्याची बोंबा काही संपत नाही. आणि रोशन बघा, रोशन.
रोशन आहे भडवा रे.
आणि आता पेंड्याने पेट घेतलेला आहे.
अरे
बघा
हात दे मला.
तो टाक, तो कापड टाक बाहेर.
इकडे जास्त आता शेकोटी तयार होईल. आणि सगळेजण मस्त वाटलीच उभे राहिलेत. आता काय थंडी नाही, थंडीचा महिना संपलेला आहे. आणि हे बघा इथे मस्तपैकी आता पेट घेणार व्यवस्थित. आणि सगळेजण बाजूला पळाले ते बघा. इकडे पूर्ण आपल्या वाडीतली टीम आहे. आता इकडे अक्षय उभा राहून काहीतरी डिस्कस करतोय मोठे. अशा प्रकारे आमचा आता मोंगा पेटलेला आहे.
हा जळून लगेच जाईल.
पहिला जो गवत टाकला होता ना तो पूर्ण जळून गेला. आणि परत आता मस्तपैकी हे बघा इकडे मोठा डोम चालू आहे.
पेटू दे जरा आधी, दोन पेंट टाक.
टाक, टाक.
अरे टाक ये बुवा, ये.
मोठा ऑर्डर सोडतोय.
डायरेक्ट टाक असं.
ह्या बाजून टाक.
आणि एक टीम इकडे आहे, एक टीम इकडे आहे. आणि गवतामध्ये होती दगड, ती पडल्या मडक्यावरती. आता काय माहिती नाही, आवाज तर आलाय. आणि इकडे अक्षय आहे
नाही, फुटला तर फुटला.
काहीतरी.
ए बाबा, शेण आणायचं अजून.
कुठं टोपला?
शेकोटी बघा केवढी झाली आणि सगळे लांब लांब उभे राहिलेत कारण आता सगळ्यांना होतंय गरमी. हे बघा.
ए चला, ए शिजला, या काढा.
काय.
ए पिक्या, ए ए पिक्या, चल शिजला, चल काढ.
10 मिनिटं पण नाही झालेत आणि शिजला शिजला चालू आहे. काढा मग. आणि आता पिक्या किती वेळ झाला आपल्याला लावून?
20-25 मिनिटं झाली.
किती
20-25 मिनिटं तरी झाली असतील.
झाले ना? आणि आता पिक्या चेक करतोय, म्हणजे बघा हे काठी घेऊन जरा चेक करतोय की मटका म्हणजे व्यवस्थित शिजलाय की नाही. टेम्परेचर म्हणजे एक नॉर्मल एक अंदाज आहे. पिक्याला पिक्या बरेच लावलेस ना मग अनुभव, बाकी काय नाही.
पाणी आण जरासं.
इकडं पाणी किंवा थुंकतात, दोघांपैकी एक. <laughs> पिकाला असतोय थुंकायला, म्हणजे थोडंसं ओलं काहीतरी ओतायचं असतं जेणेकरून त्याला चुरचुरलं लगेच पाणी सुकलं की ते समजतं. आणि सगळे गँग बसले नाही बघा कसे बसले, इकडं बसलेत सगळेजण लाईनीत.
हा सुकी कुणाला येते?
आणि सगळे इकडे भाऊ पण आला आमचा. आणि हे बघा सगळे लाईनीत बसलेत. दाखव पिक्या चेक करतोय इथे की झालंय की नाही. बघा पाणी टाकला आणि त्याला पाणी लगेच म्हणजे हीट झालेलं असतं, तर टेम्परेचर वरून समजतं की लगेच पाणी सुकतं टाकला टाकला.
झालं झालं. झालंय, काय करू काढू?
त्यामुळं काढायची वेळ झाली आहे. मोंगा आपला रेडी झालेला आहे आणि आता आम्ही एक 5च मिनिटात मोंगा काढतोय, बरोबर ना?
5 मिनिटात काढतो.
रेडी आहे तर पिक्याने सांगितलंय रेडी आहे.
एकदम रेडी.
आणि आता आम्ही दोन्ही मटके काढतोय, थोडंसं तिकडं घेऊन जातोय आणि मग तुम्हाला डायरेक्ट तिकडेच दाखवतो. आणि आमची गँग आहे ना इकडे बसले सगळे, कारण बराच वेळ झाला. हे लोक सगळे आत्ता चालू आहे IPL आणि ह्या मॅचच्या तयारीत होते. मॅच चालू आहे त्यामुळे कोणाचं लक्ष नाही. पण आता जेव्हा खायला सुरुवात होईल तेव्हा काय अवस्था होईल रे सांग जरा.
खायला 5 मिनिटं पण जाणार नाही, 5 मिनिटात झोपतो.
मॅच बीच सगळी बाजूला होईल. चला जाऊया आपण आता मटके घेऊन तिकडे बाजूला, म्हणजे तिथे लाईट मध्ये जाऊया.
तिथं ठेव तिथं.
इकडे पिक्याने काढलाय मडका, बाजूला घेतलाय आणि हे बघा एक नंबर झालाय, मस्त सुगंध सुटला आणि शेंगा पण भारी झाल्यात. आणि इकडे बघा पहिला मडका तर आमचा एकदम परफेक्ट झालेला आहे. पहिला मटका ना एक नंबर झालेला आहे बघा, मस्तपैकी झाला. आणि आमची क्राऊड बघा काय आज या तिघी जणी इकडे जमा झाल्यात, जायचं नाव नाही घेत आहेत, आज टेस्ट करूनच जाणार आहेत. आणि इकडे सगळी गँग आलेली आहे आमची.
अजून बोल ना,
आणि हे बघा इकडे भाऊ पण आहे आमचा, भाऊ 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 आलाय खास आज टेस्टिंगला. आणि एक नंबर हौरा वाडीतला पोरगा कोण असेल ना गुटू आलेला आहे. आणि इकडे आजचे न खाणाऱ्या मेंबर पैकी अंकुश शेठ.
आगे
आणि पहिला मडका समीर उचल, पहिला मडका इकडे आता सॉर्टिंग करतायत, म्हणजे सगळे पीस सगळ्यांना व्यवस्थित जातील. बघा तुम्हाला दाखवतो इकडे व्यवस्थित मस्त पैकी.
चम्मच कशाला?
एक नंबर. पहिला मटका बघा मस्त सॉर्टिंग झालं. पप्पीन एक नंबर ना. ए सुधीर सुटलाय सुगंध. आणि सगळेजण इथं गोठवले ते बघा. आता हे वेगळे करतात म्हणजे प्रत्येकाला एक एक पीस वगैरे तरी व्यवस्थित येणार. इकडे चालू आहे जोरात गडबड गोंधळ सगळ्यांचे चालू आहे बघा. पूर्ण गँग जमले इथे. आणि ह्या इकडे महिला मंडळ काय ऐकायला तयार नाही आहेत.
कुठं लाग कुठं
आणि इकडे हा दुसरा मटका आहे, पपिक्याने दुसरा मटका घेतलाय.
सगळी कच्ची वाटत
थांबायचं ना, आंघोळी करायची नाही जायचा, थांबायचं ना गेला सारखा.
नाही.
दोन्ही हे तयार झालेले आहेत.
अरे काय वाट लावला ना अगं आई जेवलं अंडा बघ.
काढ साईडला करतोय, साईडला. फायनली आमचा मोंगा झालाय तयार. आणि इकडे बघा सगळेजण बसलेत, मोंग्याची तयारी सुरू झाली आहे. आणि इकडे बघा, आणि यांचा पहिला रिव्ह्यू घ्या. मामा आला इकडं. हे कसं झालंय? खाल्लं? काय काय खाल्लं? आणि यांना महिला मंडळ बसलेत सेपरेट. रुया खाल्लास? कसं झालंय? परी खाल्लं? आणि इकडे सगळेजण बसले इथे. आणि सुरुवात तर झाली आमची. इकडं बघा सगळे पूर्ण गँग आहे. आणि इकडं मस्तपैकी ताव मारतात. हे कसं आलं सुधरू? पिक्याने लेग पीस <laughs> मला ते घ्यायचं. आणि आज अमोल आलाय. अमोल कसं झालंय? फर्स्ट टाइम खाल्लाय भाऊ? आणि भाऊ पण आलाय, भाऊ बरोबर आमचा छोटा भाऊ आलाय, तर दोघं पण खातायत. आवडला तर या सगळ्यांना आवडलाय. आणि इकडे प्रतीक आहे, सुजय आहे. सुजयने पण टेस्टिंग केलाय. आणि प्रेम आहे आमच्यासोबत इकडे. आणि बाकीचे रिव्ह्यू द्यायला कोणच तयार नाहीत कारण तुटून तुटून पडलेत. तर आता
पण ह्याच्यातच असतो.
हा व्हिडिओ इथे संपवतोय, कारण जर इथे आता जर वेळ झाली तर इथे माझ्या वाटणीला वाटत नाही मला काय मिळेल सर. पण आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.